हा पावशेरी तुला कोण विचारतंय ना सरकारला? आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत, उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही. जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय, म्हणजे काही लोकांचा जरांगे सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय, मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले, उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले, समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले, ओबीसी समाजातले झाले, की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात. त्या नोंदीच्या आधारावर ज्या कोणी सर्टिफिकेट घेतलेत त्या सर्टिफिकेटचं आयुष्य सुद्धा मला असं वाटतंय की फार काळ राहणार नाही. ही केसचा निकाल लागला, कोणत्या एसईबीसीच्या केसचा निकाल लागला की ह्या नोंदींचा निकाल सुद्धा तुम्हाला सांगतो वाटोळी सारख्या नोंदी आल्या आणि जरांगे सारख्या वाटोळ्यासारख्या नोंदी गेल्या. हे डंक्या की चोट पे ह्या जालन्यामध्ये सांगून जा. कसं आहे, हे जरांगे आहे की नाही, हे जरांगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात. तसं निवडणुका जवळ आल्या ना, हे छत्रे हात हे जरंग्यासारख्या या की नाही, हे लिफ्ट करा दो असतात, हे कोणासाठी तरी काम करत असतात. मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून की यांच्या सोबत कोण असतंय, यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील, ह्या लोकांच्या आधारावर, काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट
तुम्ही भेट घेतलेली आहे, काय तुमची चर्चा झाली आणि कशासाठी तुम्ही या जालना दौऱ्यावरती आला?
बघा, संत साधू आज आमच्या सोबत आहेत आणि आम्ही सगळे प्रभू श्री रामांच्या विचाराचे आहोत. आम्ही संविधानवादी माणसं आहोत. भटक्या विमुक्तांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ओबीसींवर अन्याय झाला नाही पाहिजे, श्रमजीवींवर अन्याय झाला नाही पाहिजे, कष्टकऱ्यांवर अन्याय झाला नाही पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. परंतु जालना जिल्ह्यामध्ये प्राखर्यानं आम्ही काही गोष्टी नोट डाऊन करत आहोत. मग आपण जर उदाहरणच द्यायचं म्हणलं तर श्री जोशी साहेबांच्या कुटुंबासोबत जी मारहाण झाली, ज्या प्रकारचा अन्याय, ते भटक्या विमुक्त आहेत. म्हणजे कुडमुडे जोशी ह्या गावाहून त्या गावाला भटकंती करणारे, अरे जोशी कुलकर्णी देशपांडे झालो आहोत म्हणून या देशाचे आम्ही आहोत की नाही, की केवळ केवळ आणि केवळ प्रबळ आहे कोणीतरी मराठा लीडरशिप शिवाजी शेजूळ म्हणून उद्धव ठाकरेचा तो प्रमुख आहे, तो अध्यक्ष आहे, तो त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, तो यापुढे तडीपार झालेला आणि त्याची गुंडगिरी आणखीन कमी होत नाही. तो डीजे लावून लोकांना त्रास देतो, तो मास्टर माइंड आरोपी आहे आणि अशा आरोपींना पाठीशी घातलं जाऊ नये, अशा आरोपींना कडवीच्या कडवी शिक्षा झाली पाहिजे. हीच ती लाईन असते की जी अवैध धंदे करत बसते, मग ते रेतीचे असोत, मग ते कशाचे असोत. आणि अशा लोकांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, अटक झाली पाहिजे. आणि यांना फक्त मला सांगायचं आहे की फक्त जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसीसाठी किंवा श्रमजीवी आणि कष्टकऱ्यांसाठी मोका आहे का? तो मोका म्हणजे मी मराठा आहे, मी लीडर आहे, मी उद्धव ठाकरेचा लीडर आहे म्हणून मोका लागणार नाही का? तर ह्या सगळ्या गोष्टी या शिवाजी शेजूळ आणि याची गुंडावळी यांच्या बाबतीमध्ये आज आम्ही प्राखर्याने सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेट घेऊन, शिष्टमंडळाने साधू संतांसोबत भेट घेऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी अगदी म्हणजे कायदेशीरपणे त्यांच्या समोर चर्चा केली, त्यांच्या समोर ठेवल्या, त्यांना पत्र दिलं की या गुन्ह्यामध्ये नाहकपणे जे आहे ज्या प्रकारे त्रास दिला चाललाय, म्हणजे जे विक्टीम आहे त्यांना त्रास दिला चाललाय. आणि तेव्हा सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांसमोर चर्चा झाल्यानंतर पोलीस काही अधिकारी सुद्धा उपस्थित होते, जोशी साहेब उपस्थित होते, साधू संत उपस्थित होते. सन्माननीय SP साहेबांनी दोन आदेश दिलेले आहेत. एक, श्री शिवाजी शेजूळ यांना अटक करण्याच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत आणि दुसरं त्यांच्यावर MPD, बरोबर आहे, MPD खाली कारवाई करण्याच्या बाबतीत सुद्धा सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी आश्वासित केलेलं आहे की माझा भटका, माझा वंजारी असेल, माझा कुडमुड्या जोशी असेल, माझा बंजारा असेल, माझा धनगर असेल, मी त्यांना विनंती केली, अरे आम्ही तर जे SP साहेब आम्ही सांगितलं की आम्ही तर इंग्रजांनीच सांगितलं क्रिमिनल ट्राईब होतो आणि त्याच्यातून आम्ही भटकी झालो. आमच्या बाबतीमध्ये आणखीन बराच काळ लागणार आहे, आम्ही ती माणसं आहोत, आम्हाला बोलता येत नाही. आजही आम्ही आता बोलायला लागलो तर ही असा अत्याचार बरोबर नाही. मग तो जरंग्याचा अत्याचार असो की मग तो शिवाजी शेजूळचा अत्याचार असो, या सगळ्या गोष्टींचा निपटारा झाला पाहिजे. आम्हाला विश्वास निर्माण झाला पाहिजे की कायदा आमचं संरक्षण करतंय. आणि सन्माननीय SP साहेबांनी आम्हाला यथोचितपणे आम्हाला विश्वास दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या भटक्या विमुक्तांना, आमच्या या सगळ्या वर्गाला, आमच्या कष्टकरी या वर्गाला कोणताही अन्याय होणार नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शिवाजी शेजूळ आणि त्याची जी पिल्लावळ आहेत, जी गुंडावळ आहेत, या सगळ्या गुंडावळीमध्ये उद्धव ठाकरे त्यांचा कोणी आश्रयदाता असू देत, की हा सरगना असू दे शिवाजी शेजूळ, याला कायद्यासमोर नेल डाऊन, याला गुडघ्यावर आणा म्हणून आम्ही विनंती केली आहे. याला नुसतं गुडघ्यावर नाही तर याला कायद्याच्या दारासमोर आणा म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यावर सकारात्मक चर्चा, कायद्याचा विश्वास आम्हाला सन्माननीय SP साहेबांनी दिलेला आहे. मोर्चा निघणार आहे का ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग ते दवाखान्यात जाऊन बसते, मग ते परत दवाखान्यातून बाहेर येते, परत त्याची काहीतरी चुळबुळ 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 वळवळ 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 सुरू होते. ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही काय म्हणजे काय भपकमबाजी आहे. भपकमबाजी बाजीच्या पुढं काही सुद्धा नाही, हे मी तुम्हाला डंके की चोट पे सांगतो. तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही, तो काही काढू शकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणालात ना ते नोंदी, हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाई बनलाय. मराठा भाऊ माझा श्वास आहे, ती माझे आहेत, परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय. कसा सांगतो, हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे 8.5% जवळ जे EWS मध्ये जे IAS म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेट मधले आणि केंद्रातले, ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत. याच्या नोंदीच्या ढोंगामुळं, याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त 5%, फक्त 5% कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत. मला सांगा, जरंग्यामुळे नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय? आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे, दिलेले 10% आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं. कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी. त्याच्यामुळे जे राजकीय आरक्षण जे होतं, राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव ते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल, या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा एक बुवा तयार केलेला होता, जरांगे बुवा, हे जरांगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही, नुकसानापुढे स्वीकारणार नाही. जरंगेचा मोर्चा निघणार नाही, जरंगेचा मोर्चा निघणार नाही, जरंगेचा मोर्चा निघणार नाही.
केलाय आता बोलताना 57 लाख नोंदी ज्या आहेत ते त्यांच्या कुणबीच्या सापडलेल्या आहेत, अनेकांना प्रमाणपत्र दिले जात आहेत, मात्र आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाहीये. त्यासाठी ती 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहे.
कसं आहे, हे जरांगे आहे की नाही, हे जरांगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहित आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात. तसं निवडणुका जवळ आल्या ना, हे छत्रे हात हे जरंग्यासारख्या या की नाही, हे लिफ्ट करा दो असतात, हे कोणासाठी तरी काम करत असतात. मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून की यांच्या सोबत कोण असतंय, यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील, ह्या लोकांच्या आधारावर, काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे? यांना कायदा कळेल. जरंग्याला मीच Gunratna sadavarte Jayashree Patil हो की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय, कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील, वाळून माफिया आता होऊ शकणार नाहीत. तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना, सामान्यांना घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही. घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी, सामान्य लोकांसाठी मिळणार आहे. त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतंय की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिक दृष्ट्या टिकणारे नाहीत. हे की नाही कुणाच्या तरी कुबडे आहेत, राजकीय कुबडे आहेत, कुणाच्या तरी राजकीय कुबडे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पानसटपणा आहे, पानसटपणा.
जरांगेचा एक
माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये मराठा आरक्षण 2 वेळेस नाकारलं गेलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात 1 वेळेस नाकारलं गेलेलं आहे, 3 वेळेस नाकारलं गेलेलं आहे. आम्ही वारंवार ही विनंती करत होतो, परंतु माननीय मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे 2 होऊन गेले, त्यांनी ह्या केसचा अंतरिम स्थगितीचा निकाल त्यांच्या कार्यकाळात लागू शकला नाही. म्हणून आता तरी वैद्यकीय प्रवेश, अभियांत्रिकी प्रवेशाच्या अगोदर हा निकाल लागावा. अहो, खुल्या वर्गातला ब्राह्मण असेल, वैश्य असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल आणि जो जो एससीतला हुशार वर मार्क घेतलेला, मराठ्यातला हुशार वर मार्क घेतलेला तो सुद्धा खुल्या वर्गात येतो. खुल्या वर्गावर अन्याय होणं, अहो खुल्या वर्गातले लोक हिंदुस्थानी आहेत की नाही? खुल्या वर्गातल्या लोकांना काही संविधानिक अधिकार आहेत की नाही? मला सांगा, आमच्या कोमटी समाजातला कोणी बोलणारच नाही. अहो 75% आरक्षण होऊन गेले, कसं संविधानिक राहू शकेल? त्याच्यामुळं हे रिझर्वेशन टिकणार नाही. आणि जरंगे ज्या नोंदी नोंदी म्हणताय ना, त्या नोंदी ज्या आहेत त्या एका होमोजिनियस क्लास मधल्या नसल्यामुळे त्या नोंदीच्या आधारावर ज्या कोणी सर्टिफिकेट घेतलेत त्या सर्टिफिकेटचं आयुष्य सुद्धा मला असं वाटतंय की फार काळ राहणार नाही. ही केसचा निकाल लागला, कोणत्या एसईबीसीच्या केसचा निकाल लागला की ह्या नोंदींचा निकाल सुद्धा तुम्हाला सांगतो वाटोळी सारख्या नोंदी आल्या आणि जरंगे सारख्या वाटोळ्यासारख्या नोंदी गेल्या. हे डंके की चोट पे ह्या जालन्यामध्ये सांगून जातो. हा पावशेरी तुला कोण विचारतोय ना? सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत, उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही. जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही, उदय सामंत काय नेते आहेत काय, म्हणजे काही लोकांचा जरांगे सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय, मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले, उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले, समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले, ओबीसी समाजातले झाले, की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात. ते बघा ना, तुम्हाला सांगतो, ते निंबाळकर, ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती, त्या ऑडिओ क्लिप मध्ये वय काय त्या निंबाळकराचं, काय ते त्या महिलेशी बोलत होता, म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की 96 काय म्हणतात ते 96 कुळी मराठा आहे मी. हो, कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले? मला सांगा, ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात, खोटे गुन्हे तयार करण्यासाठी, अडकवण्यासाठी, मग ते सन्माननीय मंत्री गोरे ना काय आपले, हा नाही नाही उदय सामंत नाही, ज्यांच्या बाबतीत निलंगेकर बोलले, हा जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत, आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत. ही अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना, ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरांगे असेल, त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजही धडा शिकवेल, भटका विमुक्त धडा शिकवेल.
ओके.